आज आपण पिशेवाडी तालुका माळशिरस या ठिकाणी आलेलो आहे आणि या पिशेवाडी तालुका माळशिरस या ठिकाणी आतार बंधू आहेत आणि या आतार बंधूंच्या शेती आणि या ठिकाणी आपण पाहतोय म्हैस आहेत. अशा पद्धतीनं हे आतार परिवारांचं या ठिकाणी फार्म हाऊस असल्यासारखं शेतामध्ये पिशेवाडीच्या हद्दीमध्ये त्यांनी हे तव्यामधून त्यांनी आता या शेतीकडे डेव्हलप केलं आहे. तर आपण नेमकं या ठिकाणी तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी साहिल आतार. मी
नमस्कार, माझं नाव अल्फाज इलाई आतार.
नमस्कार, मी या दोघांचा वडील इलाई आतार.
म्हणजे तुम्ही यांच्या दोन
उभा केलाय मला अं, म्हणजे याच्यात अं, म- काय माझ्या हा मा- मला वैयक्तिक समाधान आहे,
समाधान आहे म्हणायचं, म्हणजे मुलांचं घरामध्ये बी आणि बाहेर समाजामध्ये बी किंमत आहे ह्याचा, म्हणजे तुम्हाला त्यांचे वडील म्हणून अभिमान आहे.
किंमत आहे, अभिमान आहे.
तर आपण खरं पाहतोय की ही जे दोन बंधू आहेत राम लक्ष्मणासारखे असणारे, ते की हे तुमचे जरशा गाय आहेत, खिलार जनावर आहे, पाहूया.
हो, चला प्रत्यक्षात आपण पाहूया. चला.
म्हणजे इथं तुमची नेमकी शेती किती?
शेती आपली टोटल दहा एकर आहे. त्या दहा एकरामध्ये आपला पाच एकर शेवगा आहे आणि बाकीची केळी आहे. आणि आपण सव्वा एकरात देशीचं देशी कोंबड्याचं कुक्कुटपालन केलंय. त्याच्या इथे आपण सगळं भिंत वगैरे सगळं आपण हे केलेलं आहे.
हे पायावर मारायचं
बरं, आता हे जे आहे हे नेमकं काय करते तिथं?
निर्जंतुक निर्जंतुक
हे जे आहे ते निर्जंतू की लोक बाहेरून आलेली, जसं आपण सॅनिटायझर कोरोनात वापरत होतो तसं कोंबड्यांना रोग होऊ नये म्हणून हे प्रत्येक आपण पायाला असं मारूनच आत जायचं की निरोगाच हे होऊन जातं म्हणून.
आज आहे
म्हणजे जेणेकरून निर्जंतुक.
हा, निर्जंतू कोंबड्यांना काय हे होऊ नये म्हणून.
व्हायरस येऊन
बरं, आता हे जे कंपाऊंड केलेलं आहे हे कंपाऊंड साधारण किती केलंय?
जवळजवळ एक सव्वा एकरात कंपाऊंड आहे.
पूर्ण संप
म्हणजे त्याच्या आतमध्ये कोंबड्या अशा मोकळ्या असतात का?
हो, मोकळे असते. चला तुम्हाला कोंबड्या वगैरे सगळंच दाखवतो.
बघू आपण. हा, हे शेवग्याचं पीक जे आहे हे शेवग्याचं पीक आणि ह्याच्या शेवगा जे आहे हा माणसालाच नाही तर पशुपक्ष्यांना सुद्धा याच्यातून कॅल्शियम मिळतं.
हा पण आहे. मग त्यांच्याकडे आम्ही जाऊन मग ते तिथून बुकिंग केले पिल्लं, त्यांचा सल्ला घेऊन आम्ही चालू केले.
हो,
हो.
बरोबर आहे.
दहा दहा हजार आहेत आपल्याकडं. आणि हे म्हणजे देशी कुक्कुटपालन आहे. देशी म्हणजे आता काय लोक काय करतात, हॅचरवरती पिल्ले काढतात, पण हे कोंबडीच्या खाली उभून पिल्ले काढलेले आहेत.
सगळं देशीकडं लोक वळायला लागले, त्यामुळं आपण ही पोल्ट्री देशीकडं नेली.
दोन वाऱ्या पावसासाठी हे तुम्ही शेड केलेलं आहेत का हे?
हा, छोटे.
हा, त्यांना की ती खायला यावं.
अ, त्यांना कशा पद्धतीनं औषधाचं असतं नियोजन?
हो, त्यांचे औषध आयुर्वेदिक असतात आपलं.
वीस वीस दिवसाला लासोटा केला जातो.
आता ही आपली ती टाकी आहे मोठी पाण्याची, ती त्यांना हा समोरची ती त्यांना पाणी प्यायसाठी ऑटोमॅटिक केलेली आहे.
ही समोरचे आ
ऑटोमॅटिक पाणी त्यातून जात.
झालं.
दोन महिने झाले आता. दोन.
बरं, दोन महिन्यामध्ये असा कुठला प्रसंग आलता का की बाबा अचानक काय,
मग सेटल झालं आणि औषधनुसार सगळं बजेटनुसार केलं का ती सगळे आज पिल्ले आमची तयार आहेत.
अंड्याला आता एक महिना
आता एक
म्हणजे तुम्हाला त्या बऱ्यापैकी पहिल्या कोंबड्या मेल्यामुळं आता ह्याचं जे काय औषध हे सगळं
ही बारामती ॲग्रो, हो,
त्यांच्याकडून असतंय का? साधारण ही किती किलोची बॅग असते?
ही पन्नास किलोची बॅग आहे. साधारण आपल्याला वेस्टेड असेल बाजारातील, परत धान्य असेल दहा रुपये किलो, बारा रुपये किलो, किंवा वेस्टेड असं हॉटेलचं वेस्टेड असेल ती पण कंपाऊंडमध्ये पहिल्यांदा लोकांना वाटत होतं की आता मुंगूस वगैरे येतात का नाही असा प्रश्न पडतो. पण ह्या वाल कंपाऊंडमध्ये आपण काचा भरलेले आहेत खाली की बाबा जेणेकरून कुठलंच काय ह्याला ही झालं नाही पाहिजे आणि कुठला पक्षी कुठलं मानव सगळं बघतात. आणि लोक दररोज लांबून लांबून म्हणजे कोल्हापूर असेल, सांगली असेल, माळशिरस असेल, पूर्ण महाराष्ट्रात
बाहेरून आलेल्या लोकांना हे पाहिल्यानंतर खरं जरा चकितच होत असतेली,
हो चकित होतात की आम्हाला पण करायचंय असं कसं
कारण हे आपल्या माळशिरस तालुक्यामध्ये माझ्या माहिती
सगळं जाते, बसते झाडावरती बसते दुपारचं, किडा मुंगी काय पाहिजे ते म्हणजे जसं निसर्गात रम्य तसं हे हे काम आहे.
नाही. आता हे इकडं दुसरा तुमचा इकडं शेवगा दिसतोय, हे तुमच्याकडलेच आहे का पीक?
हो हो, आपल्याकडलंच आहे. ही जी शेवगा आहे ते आपलाच आहे सगळा. तिथं दिसते तुम्हाला कोंबड्या तो का, ती सगळ्या शेणाच्या तिथं जाऊन उकरतेत, उकरून त्यातील सगळं काय असेल ती खातेत. हा उकंडा केलेला आहे तो का, ते उकंड्या सगळे तिथं कोंबड्या जाऊन बसलेले आहे.
उकंडरा केलेला आहे आणि याच्यामध्ये शेण टाकलेलं आहे, म्हणजे कोंबड्यांना ते
उकंडा केलेला, शेण टाकलेलं. हा, हे काय असं उकरून उकरून पूर्ण कोंबड्या खातेत. जसं आपलं आणि काय वेस्ट अन्न असेल किंवा फळं असतील ती सगळे ह्यात टाकायचं, त्यांना स्पेशल केलेलं आहे.
बर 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 म्हणजे ह्याच्यामध्ये कोंबड्या येऊन त्या पायानं उकरून ही काय किडा मुंग्या खालच्या काय असलेले ते किंवा जे काय तुम्ही बाहेरून टाकलेलं जे वेस्टेज माल आहे तो याच्यामधून कोंबड्यांना मिळतोय.
हा हम्म
आता मला सांगा, हे नाविन्यपूर्ण जे उपक्रम जे आहे, हा उपक्रम नेमकं तुमच्या डोक्यामध्ये कशी संकल्पना आली ती खरं?
संकल्पना म्हणजे काय झालं, आधी आपण शेवग्याची शेती करत होतो. मग आपला भाऊ अल्फाज ॲग्री झालेला आहे, मग बेस ॲग्री झालेला आहे. मग ती युट्यूबवरती एक नेचर बेस्ट म्हणून सौरभ तापकीर म्हणून एक त्यांची पुण्याला ही आहे कंपनी आहे.
कंपनी
मग ह्यानी म्हणलं आपल्याला असं केलं तर काय होईल. मग आमचे आई वडील म्हणले करा, मग काय अडचण नाही. मग काय असेल ते आपल्या आई वडिलांनी आम्हाला सांगितलं, बाबा बाकीचा जे बिझनेस करण्यापेक्षा आपण ह्या बिझनेसमध्ये उतरू. मग आई वडिलांनी सांगून मग तिथं आम्ही गेलो पुण्यात. पुण्यात गेल्यानंतर सौरभ तापकीर असतील त्यांची ती चालू केला आणि आज आमचा ती प्लॅन सक्सेस झालेला
सौरभ तापकीर स्वतः येऊन आम्हाला दाखवून गेले की असं असं करा, म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाखालीच केलेलं आहे.
तापकिऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मला सांगा, तुम्ही तर सामाजिक कार्यामध्ये शेतकरी संघटनेचं विधानसभेचं तुम्ही अध्यक्षपद भूषवलेलं होतं. आता सध्या शरदचंद्रजी पवार यांच्या माळशिरस तालुका ओबीसीचं कार्य, समाजकारण, राजकारण आणि शेती ही नेमकं कसं तुम्ही त्रिसूत्रींचा मेळ बसवता खरं?
आहे. पासून मी तर सहा वाजल्यापासून इथं असतो. सकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत आम्ही सगळी बाहेरचं पण करून समाजकारण राज.
मग हे तुमचं कुत्रं जे आहे हे आत कसं काय फिरतंय?
लायका.
ही कुत्र म्हणजे सगळ्या कोंबड्यांना रक्षण करते. प्रत्येक कुठं कुठं जाऊन एखादी कोंबडीला काय झालं ती घेऊन पण येतं तिथं. म्हणजे कुठं काय बाबा काय आलं किंवा काय भुकतं, पण ह्या कोंबड्या दाखवतो, चला तिथं.
बुकत
आता हे त्या ठिकाणी आपण आलेलो आहे
इथं पूर्ण बांबूवरती बसतात.
आणि या ठिकाणी आपण पाहतोय की हे कोंबड्या म्हणजे बऱ्यापैकी देशी कोंबड्या ज्या आहेत त्या ह्या झाडावर कशावर अशा बसलेल्या असतात त्या, त्याच्यासाठी यांनी हे बांबू सुद्धा लावलेले आहेत. म्हणजे कोंबड्यांना सुद्धा बसता या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. मला सांगा,
मॅनेजमेंट
हे साधारण
हे दहा हजाराचं जर धरलं ना पन्नास आपण डायरेक्ट किलोवरती विकू शकतो, आपण डायरेक्ट किलोवरती विकू शकतो.
बरं, साधारण ह्या अंड जे आहे हे अंड किती रुपयाला जातं हे असं?
आपलं फिरवून दाखवणार सगळं, फार्मला व्हिजिट करायला त्यांना सांगणार.
त्यांना जर पिल्ली पाहिजे असेल तर आपण पिल्ली पण, कारण आपण आता देशी कोंबड्या बसवून त्यांना पण पिल्ली आपल्या माळशिरस तालुका असेल.
पण नेमकं तुम्ही कसं करता, म्हणजे कितीला तुमची दिनचर्या चालू होते खरं?
सकाळी साडेपाच वाजता उठून आम्ही पक्षी आतच असतात. सकाळी सहा वाजता पक्षी आम्ही बाहेर सोडतो. अर्ध्या तासानं आम्ही त्यांना खाद्य टाकतो. पाणी तर ॲटोमॅटिकच आहे.
आता मला सांगा, ह्या ह्याच्यामध्ये अं, राबायला दहा हजार कोंबड्यांसाठी साधारण किती माणसांची गरज लागते हो?
शक्यतो दोन जरी माणसं असले तरी चालतं. दोन माणसं पुरेशी आहेत दहा हजार कोंबड्यांमागं.
पण आता हे संध्याकाळी कोंबड्या सहा वाजल्यानंतर अंधार पडताना कोंबड्या आपोआप आता येतात का आणावं लागते त्या?
हां. नाही ना, त्यांच्यावर स्प्रे
कोंबड्यांची जात म्हणजे थोडीशी भेकड.
कोप केलेले आहे का नाही आपण, त्या कोपीखाली जाऊन बसतात सगळे पक्षी.
हा. पण आता हे जर समजा बाहेरून लोक येणार बघायसाठी किंवा कुणाचा, तर नंबर तुमचा सांगा.
अं, माझा नंबर तर एक्केचाळीस एक्क्याण्णव त्र्याहत्तर शेहेचाळीस.
आत्ताच आपण खरं हे मॅनेजर जे आहेत ह्या मॅनेजरच्या कडून नंबर सुद्धा घेतलेला आहे की जेणेकरून बाहेरच्या नव उद्योजकांना एक प्रोजेक्ट या माळशिरस तालुक्यात नव्हे तर सोलापूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा उभा केलेला आहे आणि त्यांचं कौतुक करायचं आहे. तर तुम्ही दोघं खरं ही संकल्पना एकदा तुम्ही सविस्तर कशा पद्धतीनं आली आणि तुम्ही एक नवीन उद्योजकांना काय सांगचाल?
नवीन उद्योजकांना तर एकच सांगणार की आपल्या इथं फार्म हाऊसवरती व्हिजिट दिल्यानंतर त्यांना काय असेल ती कळणार. आणि कुणापाशी नोकरी करण्यापेक्षा किंवा काय करण्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय जर असा उभारला तर अतिउत्तम आहे. ह्याला काय लय बघायची पण गरज नाही, काय नाही, म्हणजे लय करून हे नाही. त्यामुळं सगळ्या आणि अंड त्यामुळे पंधरा रुपयाला आहे. बाकीचे तर आपल्याला पाच रुपये, सात रुपये, आठ रुपये असेल आपल्या इथं, पण हे आपलं अंड पंधरा रुपयाला आहे. त्यामुळं जास्त करून परवटेबल आहे. का असं काय हे नाही की युवा उद्योजकांना एकच म्हणणं आहे की आपण येऊन इथं व्हिजिट देणं, बघणं आणि येत्यातच आता चालूला लोक भरपूर प्रतिसाद आहे की बाबा आम्हाला करायचंय असं, नंबर घेऊन जाते, तुमचं कधी होईल काय होईल, चालूच आहे आता आपलं.
तुमचं शिक्षण?
माझं शिक्षण ग्रॅज्युएशन झालेलं आहे.
तुमचं ग्रॅज्युएशन झालंय. आता तुमचं तर ॲग्री झालेलं आहे.
हो,
मला सांगा, तुमच्या नेमका शिक्षणाचा जे फायदा आहे हे नोकरीत न राबवता तुम्ही उद्योग व्यवसायामध्ये
हा, काम करावं असं वाटतच नाही. म्हणजे दुसऱ्याच्या हाताखाली आपण काम करू हे, त्यापेक्षा आपलं स्वतःच्या स्वतः. आणि नोकरीला तर ते ऐकतच नाही. ह्याचं बजेट जर काढलं तर ते एखाद्याला हेच होईल, चकितच होईल. म्हणजे पूर्ण पंधरा रुपये अंड हे ते, मग नोकरीला पण ऐकत नाही. नोकरी जे महिन्यात कमवते दोन तीन दिवसातच ह्याचं कमवून येते.
म्हणजे साधारण ह्या ह्याचं जे आहे आदर्श निर्माण केलेला आहे. आम्ही Baramati Zatka यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही सर्व तरुण उद्योजकांना एकच समातून निश्चितपणे तुम्ही ज्या काय खरं कोंबड्यापासून जे काय उत्पन्न असेल, त्याचा खर्च आहे, त्याचं संगोपन कसं केलं जातं आहे, त्याला औषध पाणी काय आहे, त्याला खाद्य काय, त्याच्यातून फायदा झालेला नसेल तर निश्चितपणे या कोंबड्याच्या ह्याच्यातून हा फायदा करून घ्यावा. आता सध्या श्रावण आहे, मिळू शकणार आहेत. या Baramati Zatka यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही सर्वजण आलात आणि आपल्या प्रतिक्रिया दिल्यात.